आरोग्य सेवेचा कणा ताठ हवा असेल तर नर्सेसना न्याय द्या, राधा जाधव बहिर यांनी जिल्हा प्रशासनाला ठणकावले. लोकशाही तंत्र बीड. ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्याची अहोरात्र काळजी घेणाऱ्या आरोग्य सेविका एएनएम आज स्वतः अनेक समस्यांच्या चक्रव्यूहात अडकल्या आहेत. 35 ते 40 वर्षे प्रामाणिक सेवा करूनही पदोन्नतीचा एकही टप्पा न मिळणे ही या व्यवस्थेची शोकांतिका आहे. जर शासनाला राज्याच्या आरोग्य सेवेचा कणा खरोखर मजबूत ठेवायचा असेल तर या भगिनींचे वर्षानुवर्षे प्रलंबित प्रश्न आता तातडीने मार्गी लावावे लागतील, अशा प्रखर शब्दांत महाराष्ट्र राज्य ग्रामीण नर्सेस संघटनेच्या जिल्हाध्यक्षा श्रीमती राधा जाधव बहिर यांनी प्रशासकीय यंत्रणेला खडे बोल सुनावले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सकारात्मक चर्चा. माननीय अप्पर आयुक्त आस्थापना, छत्रपती संभाजीनगर आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत सहाय्यक प्रशासन अधिकारी दयानंद सरपते, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर सचिन शेकडे आणि सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रौफ सर यांनी उपस्थित राहून संघटनेच्या प्रत्येक मुद्द्यावर सविस्तर चर्चा केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नर्सेसच्या समस्या समजून घेत त्या सोडवण्यासाठी वरिष्ठ स्तरावर तातडीने पाठपुरावा करण्याचे आश्वासक पाऊल उचलले आहे. नर्सेसच्या वेदना आणि प्रलंबित मागण्यांचा डोंगर. बैठकीत संघटनेच्या सचिव श्रीमती विद्या घुगे यांनी प्रशासनासमोर मागण्यांचा विस्तृत पाढा वाचला, तर अध्यक्ष श्रीमती राधा जाधव बहिर यांनी कर्मचाऱ्यांच्या अडचणींचे वास्तव मांडले. पदोन्नतीचा वनवास. ग्रामीण भागातील एएनएम 38 ते 40 वर्षे एकाच पदावर काम करत आहेत. 2012 नंतर एलएचव्ही सारखी पदोन्नतीची पदे न भरल्यामुळे त्यांच्या प्रगतीचे मार्ग खुंटले आहेत. ही पदे तातडीने पुनर्जीवित करण्याची मागणी करण्यात आली. रिक्त पदांचा अवाढव्य ताण. बीड जिल्ह्यात आरोग्य सेविकांची 50% पदे रिक्त आहेत. एका कर्मचाऱ्याला दोन तीन उपकेंद्रांचा भार सोसावा लागत असल्याने त्यांच्या आरोग्यावरही परिणाम होत आहे. ही पदे 100% भरण्याची गरज आहे. आर्थिक शोषण आणि प्रलंबित भत्ते. ज्या उपकेंद्रांच्या इमारती नादुरुस्त आहेत किंवा वास्तव्याची सोय नाही, अशा ठिकाणी राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना एचआरए आणि सायकल भत्ता नियमित मिळावा. तसेच आशा आणि सीएचओ प्रमाणेच एएनएम भगिनींनाही मागील 3 वर्षांच्या फरकासह 1500 रुपये एनसीडी इन्सेंटिव्ह लागू करावा. डिजिटल जाच आणि सक्ती. अनेक महिला कर्मचाऱ्यांकडे अतिरिक्त पदभार आहे. अशा स्थितीत केवळ आरोग्य विभागालाच आधार फेस रीडिंगची सक्ती करणे अनाकलनीय आहे. ही सक्ती तातडीने बंद करावी, अशी आग्रही मागणी करण्यात आली. पेन्शन योजनेतील पारदर्शकता. एनपीएस, डीसीपीएस धारक कर्मचाऱ्यांना त्यांच्या कपातीची वार्षिक विवरणपत्रे, स्टेटमेंट वेळेवर मिळावीत, जेणेकरून त्यांच्या भविष्य निर्वाह निधीबाबत स्पष्टता राहील. आरोग्य दूतांची एकजूट आणि प्रशासनाचा प्रतिसाद. या निर्णायक बैठकीला संघटनेच्या पदाधिकारी श्रीमती लोखंडे, श्रीमती पाटोळे सिस्टर, श्रीमती आत्राम सिस्टर, श्रीमती बनकर सिस्टर, श्रीमती पवार सिस्टर, श्रीमती वैशाली मिसाळ, कार्याध्यक्षा श्रीमती पडलबार आणि सरचिटणीस श्रीमती बहिरवाल यांनी उपस्थित राहून नर्सेसच्या एकजुटीचे दर्शन घडवले. डॉक्टर रौफ सर यांनी या सर्व मागण्या न्याय्य असल्याचे मान्य करत प्रशासकीय पातळीवर सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. बैठकीच्या शेवटी श्रीमती राधा जाधव (बहिर) यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनाचे आभार मानले, मात्र "आम्हाला आश्वासन नको, तर कृती हवी" अशा शब्दांत आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या क्षेत्रातील ताज्या घडामोडींसाठी अधिक वेगवान लोकशाही तंत्र, आवाज आपल्या लोकशाहीचा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9209212223.